रस्त्याला पुढून एक रस्ता आहे डिवायडर आहे थरारक पाठलाग करून आडगाव पोलिसांनी पकडला गांजा तस्कर अठ्ठावीस किलो गांजासह पंधरा लाखाचा मुद्देमाल केला जप्त पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्याला स्टॉप अँड सर्च कारवाया करण्यासाठी आदेशित केले होते त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास नववा मैल येथे आडगाव सी आर मोबाईलचे आमदार बाळकृष्ण पवार व भाऊराव गांगरूडे हे स्टॉप अँड सर्च कारवाई करत होते एवढी लाल रंगाची मारुती व्हॅन एम एच झिरो दोन जे पी शून्य एक तेवीसच्या चालकाने वाहनं थांबवता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या अंमलदाराच्या अंगावर भरधाव सरळ गाडी चाल घालण्याचा प्रयत्न केला पोलीस अंमलदार हे बाजूला झाल्याने त्यांचा जीव वाचला दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ नियंत्रण कक्षास माहिती देऊन संबंधित वाहन ताब्यात घेण्यासाठी मदतीची मागणी केली त्यानुसार नियंत्रण कक्षाच्या कर्तव्यास असणाऱ्या पोलिसांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल देऊन मदतीस पाठवले एवढी मदतीसाठी आडगाव डी बी मोबाईल आडगाव पीटर मोबाईल मुंबई नाका डी बी मोबाईल भद्रकाली पीटर मोबाईल पंचवटी डीबी तसेच रात्र गस्त कर्तव्यावरील पोलीस कर्मचारी या सर्वांनी मिळून आठ वाहनांनी या संशयित वाहनाचा चित्तथरारक पाठलाग केला संशयित वाहनाचा हा पाठलाग सुमारे दोन ते तीन वाजेपर्यंत सुरू होता वाहनाचा पाठलाग नववा मैल ते द्वारका ते यू टर्न अमृतधाम अमृतधाम यू टर्न ते के के वॉक वाघ कॉलेज ते चक्रधर स्वामी मंदिर पर्यंत सुमारे पंचवीस किलोमीटर सतत सुरू होता दोन ते तीन तास सतत चित्तथरारक पाठलाग केल्यानंतर या संशयित वाहन ताब्यात घेण्यात पोलीस दलास यश आले ते ताब्यात घेण्यापूर्वी आरोपीने पोलिसांच्या चार वाहनांना धडक देऊन कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला विशेष म्हणजे हा चित्तथरारक पाठलाग रात्रीची वाहतूक तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात आला पोलिसांनी मानवी कौशल्य वापरून संशयित वाहनास निर्मनुष्य वस्तीकडे वाहनास घेऊन जात कोणत्याही सामान्य नागरिकास तसेच वाहतुकीस अडथळा होऊ न देता यशस्वीरित्या वाहनास ताब्यात घेतल्या पाच पैकी चार इसम अंदराचा फायदा घेऊन पडून जाण्यात यशस्वी झाले तर एक आरोपी ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले गाडीची झडती घेतली असता वाहनामध्ये अठ्ठावीस किलो गांजा आढळून आलाय एक आरोपी अटक व वाहन गांजासह जप्त करण्यात आलाय असा एकूण पंधरा लाख किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय आरोपींनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून तसेच अंमली पदार्थ बाळगल्याबद्दल एनडीपीएस आठ क वीस ब एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय

भाऊराव गांगुर्डे यांचा कॉल आला की ते एका संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत परंतु ते वाहन थांबत नाहीये सदरची माहिती मिळताच आम्ही सुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या वाहनामध्ये पाच इसम होते त्यापैकी चार इसम पडून गेले एक इसम आम्ही ताब्यात घेतला सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य माल मिळून आला सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आडगाव पोलीस स्टेशन दिली आम्ही निलेश पेट्रोल पंपर होतो आम्हाला आडगाव शेअर मोबाईलचा जा कॉल झाला शेअर मोबाईलचा जा कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण शेअरच्या मदतीला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्क दत्त मंदिर त्याच्या समोर गाडी ती पकडली आणि ती शेरू चहाली त्याच्या शेजारी समोर शेरू चा मी पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर आम्ही आडगाव डीबी मोबाईल मध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो दरम्यान आडगाव सीआर मोबाईलने कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने येत मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉईंटवर आलो जत्रा हॉटेल पॉईंटवर आलो आणि एक दोन तीन सेकंदामध्ये एक लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला लगेच गांगोडीने पुन्हा एक कॉल दिला हीच ती गाडी आहे मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन मे गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं के मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ॲड झाल्या कंट्रोल त्याला पुढील आदेश देत राहिले आम्ही पेट्रोलिंगला लाखल गावला निलेश्वर गौरव पेट्रोल चेक करत होतो त्या ठिकाणी आम्हाला सिया मोबाईलचा कॉल झाला आहे संशयित वाहनाबद्दल आम्ही तात्काळ पेट्रोल पंप करून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्ग गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिराजवळ गाडी पकडली व तिथे आमचं थांबलं आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये आर मोबाईलमध्ये मी आणि पोलीस कॉन्स्टेबल यक्षधार पवार असे रात्रव्यवस्था करत असताना नऊ महिले ते पोचलो तिथे एक संशयित वाहन दिसले पवार यांनी मला ती सदर गाडीच्या बाबत सांगितले तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आळगाव पोलिस मुंबईच्या दिशेने पळू लागली त्या दरम्यान मी आळगाव पिटर मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी डी वी मोबाईल यांना कळविले नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलीस स्टेशनच्या सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळविले तरी सदरचे वान हे द्वारका येथून परत रि

त्यांना इतर मोबाईल्स इतर वाहनांची मदतची आवश्यकता होती आपण त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले